खूप दिवसाचा माझ्या मनात एक प्रश्न आहे, तर विचारू का मी?
हां हां, विचारा ना.
तर अ, आपण जे आपल्या स्कूलमध्ये टायनी लँड स्कूलमध्ये आपण नवीन नवीन हे मुलांसोबत ॲक्टिव्हिटीज घेतो, शिस्त लावतो, आपण त्यांच्याकडनं सकाळी आल्यावर ओम करून घेतो, वळण लावायचा प्रयत्न करतो, त्यांच्यावर संस्कार करतो आहोत आपण एक प्रकारचे. तर ते या वयातच लावणे योग्य आहे का? कारण मी सुद्धा, माझं बाळसुद्धा तीन वर्षाचं आहे आणि त्याच्यासाठी मला हे जर नवीन उपक्रम राबवायचे असेल तर हे क करणे या वयात करणे योग्य आहे का?
मॅडम, खूपच चांगला प्रश्न आहे. खरं तर मी नेहमीच पालकांना पण सांगते आणि मला वाटते हा तुमचा प्रश्न आपल्या सगळ्या पालकांसाठी पण खूप महत्त्वाचा आहे. कसं असते ना मॅडम, मुलांच्या मेंदूची वाढ शून्य ते सहा वर्षापर्यंत उत्तम होत असते. किती वर्षापासून? शून्य ते सहा वर्षापर्यंत.
सहा वर्ष.
आणि या वयात ना मुलांचा मेंदू स्पंजसारखा असतो. तुम्ही जितकं जास्त शिकवाल तेवढं तेवढं ते ॲब्सॉर्ब करत राहतात. तुम्ही बघताना काही मुले अगदी खूप एकाग्र चित्ताने आपण काय शिकवत आहोत किंवा काय सांगत आहोत हे ऐकतात. आपण जे बोलतो त्याला ते फॉलो करतात. म्हणजे या वयात ते अनुकरणातूनही शिकतात. कळलंय? मग या वयात जर आपण नवीन भाषा शिकवली, नवीन ॲक्टिव्हिटीज शिकवल्या, त्यांना शिस्त लावली. आता शिस्त म्हणजे मार नाही हं. शिस्त म्हणजे रोजच्या रोज त्या पर्टिक्युलर वेळेत ती गोष्ट करायची सवय लावणे, ती म्हणजे शिस्त.
शिस्त.
आणि या वयात जर आपण मुलांना या वेगवेगळ्या गोष्टी शिकवायला सुरुवात केली तर त्यांचा मेंदू ती गोष्ट पटकन ग्राह्य करतो आणि त्याचा फायदा तुम्हाला लाँग लाईफ मिळतो. आणि या वयात शिकवलेल्या गोष्टी नेहमीसाठी असतात. मग नवीन भाषा किंवा आपण इंग्रजी, इंग्रजी तर इम्पॉर्टंट भाषा आहे आणि ती जर आपण आत्तापासून शिकवायला चालू केली किंवा त्यांना स्टेज डेअरिंग दिलं, नवीन नवीन ॲक्टिव्हिटी थ्रू शिकवलं तर त्यांचे कन्सेप्ट जे आहे ते अगदी पक्के होतात आणि ते नेहमीसाठी कामात येतं. मग त्यांचा आत्मविश्वास वाढतो. आपण नेहमी नर्सरी राईम शिकवतो. नर्सरी राईममधनं फायदा काय होतो? त्यांना नवीन शब्दांची ओळख होते.
ओळख होते, बोलायला चालना मिळते.
बरोबर आहे की नाही? चालना मिळते. आणि तुम्ही पाहिलं श्रेयूच्या मम्मीचा आपण इंटरव्ह्यू घेतला होता, त्यांनी काय झालं, तो वर्बली आपल्याकडे आला तेव्हा वीक होता. मग आपण जेवढ्या जेवढ्या नर्सरी राईम शिकवल्या, स्पोकन इंग्लिशचे सेंटेन्स, आता इंग्लिशमध्ये काय होते, जिभेला टर्न ट्विस्ट व्हायला लागतात, त्याच्यामुळे जिभेला एक्सरसाइज मिळते.
वीक होतो. ट्विस्ट व्हायला लागतो.
एक प्रकारे हा व्यायामच आहे की नाही?
व्यायाम होतो.
आणि आपण फोनिक्स शिकवतो.
शिकवतो.
फोनिक्समध्ये काय होते, मुलांना ते शब्द नवीन आहेत जे वारंवार बोलायला लागतात आणि ते बोललेले शब्द त्यांना लक्षात ठेवायला लागतात, त्यामुळे त्यांच्या ब्रेनची पण एक्सरसाइज होते.
एक्सरसाइज होते.
म्हणून मी नेहमी पालकांना म्हणतो की हे म्हणते की हे नेमकं वय आहे, या वयात मेंदू वाढीला लागलेला आहे, न्यूरॉन्स त्यांचे जुळत आहेत.
वय आहे.
त्यामुळे जितक्या नवीन नवीन गोष्टी त्यांना स्ट्रेस न देता, त्यांना त्रास न देता अगदी नियमबद्ध पद्धतीने शिकवल्या तर नक्कीच येणाऱ्या आयुष्यात तुमच्या मुलांचा I Q खूप वाढणार आहे आणि स्वराजचा सुद्धा आयक्यू वाढायला मदत होणार आहे. म्हणून अगदी या वयापासूनच त्याला छान छान गोष्टी शिकवायला मदत करा.
Thank you ma'am.
ठीक आहे.